हनुमन्तराय म्हणजे हे शंकरजी आहेत. आमचे तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी.
महा
हनुमान म्हणजे हे साक्षात शंकर आहेत. हनुमान म्हणजे काय हो? नाव नेमकं हनुमान का पडलं? तर ज्याची हनुवटी मोठी होती म्हणून हनुमान पडलं. शास्त्रामध्ये असे दोन प्रत्यय आहेत बघा, एक आहे वतुप प्रत्यय आणि एक आहे मतुप प्रत्यय. त्या वतुपचा वान बनतो आणि मतुपचा मान बनतो. आमचे गुरुजी बाजीरावजी महाराज बाजड त्यांनी आम्हाला व्याकरण शिकवलं बघा ऋषिकेशला. त्याच्यामध्ये हा विषय येतो व्याकरणामध्ये. वतुपचा वान बनतो आणि मतुपचा मान बनतो. ज्याच्याकडं धन आहे आपण त्याला काय म्हणतो?
धनवान.
धनवान. ज्याच्याकडं बल आहे आपण त्याला काय म्हणतो?
बलवान.
बलवान. हे रूप आहेत वतुप प्रत्ययाचे. जो सहा भगान युक्त आहे त्याचं नाव काय? ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेत मनोनीतो भगवंतु. भगवंत हे बहुवचन आहे बरं का. भगवान भगवंतो भगवंतः बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जा. हे वतुपचे रूप आणि मतुपचे रूप आहे का? ज्याच्याकडं बुद्धी आहे तो कोण? बुद्धिमान. ज्याच्याकडं शक्ती आहे. आपण आपल्या बालपणी अशी एक ती मालिका बघायचो बघा शनिवारी.
शक्तिमान.
हम्म ज्याच्याकडं शक्ती आहे त्याचं नाव काय?
शक्तिमान.
आजकाल बरं झालं हे माणसांना नाही का जाग करायचं, जिवंत ठेवायचं असं एक यंत्र आलं कथेमध्ये. जर हे सिंत नसतं का महाराजजी, यातले अर्धे माणसं झोपी गेले असते बघा. हा नसते झोपी गेले?
ही कृपा आहे, ज्याने काढलं त्याला कोटी कोटी धन्यवाद. उमापती महादेव. हनुमान म्हणजे कोण आहे का? हे दुःख भंजन मारुत नंदन, हे दुःख भंजन मारुत नंदन, सुनले मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. हे दुःख भंजन मारुत नंदन, सुनले मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार. मारुतराय म्हणजे वायुनंदन आहेत. वायुदेवाचा मुलगा आहे मारूती. शंकराचा अवतार आहे हनुमंतराय. मारुत म्हणजे हे वायूचं नाव आहे मारुत. महाराज वायू एक नाही हा. मारुत चले उनशासा, एकोणपन्नास मारुत आहे जगतामध्ये असं रामकथा सांगते. जेव्हा ते लंकापुरी दहन करायची वेळ आली ना, तेव्हा एकोणपन्नास मारुत निघाले म्हणे ती लंका जाळायला. जाळी येली लंका,
धन्य धन्य
धन्य धन्य म्हणे तुका हनुमंत महाबळी, दाढी रावणाची जाळी.
रावणाची.
जेव्हा ते आमचे मारुतीराय नाही का लंकेत पोहोचले ना महाराज, त्यांनी असं लहान असं रूप धरलं अशी कथा येते बघा.
सूक्ष्म रूप धरि सियाही दिखा.
आणि त्या ठिकाणी जेव्हा ते वाटिकेत पोहोचले ना, सूक्ष्म रूप धरी सिंहाही दिखावा, विकट रूप धरी लंक जरावा, विकट रूप धरी लंक जरावा. त्यांनी लंका जाळून टाकली. पण अध्यक्ष साहेब, चांगल्या कामाला नाही का बघा माणसं येत नाहीत हा. आणि वाईट काम म्हणलं का तिथं अशी गर्दी असते ना. आपल्या कथेला माणसं किती बघा बरं, बोटाव मोजणे एवढे. आणि गावाची लोकसंख्या किती आहे आपल्या? सहा हजार. जर ते माणसं इथं आले का इथं जागा पुरणार नाही महाराज. हा, आणि इथंच ते दुसरा कार्यक्रम असू द्या बरं, ते नाही का ते आपल्या त्या पुण्याच्या बाई, त्या पाटलीन बाई,
गौतमी.
त्यांचा कार्यक्रम इथं असू द्या बरं, बा काय गर्दी होईल हो इथं. बस बस बस, विचारू नका. हनुमंतराय आमचे, त्यांना पकडलं महाराज. पुढे अशी कथा येते नाही का ते रामायणामध्ये. आणि आता म्हणे काय करायचं, याला दंड द्या म्हणे. बिभीषणजी म्हणले रावणाला, अरे रावणा, दूताला मारू नाही, शास्त्र सांगतं त्याला कुरूप करून पाठवायचं असतं वापस, त्याला मृत्यूदंड देऊ नाही. मग काय करा म्हणले, वानराचा सर्वात जास्त जीव असतो म्हणे त्याच्या शेपटामध्ये, आणि मग आता याची काय करा, शेपटी जाळून टाका. अशा कार्याला महाराज लोकांचं लय सहकार्य असतं बघा. कोणी कपडे आणतंय, कोणी चिंधी आणतंय, कोणी तेल आणतंय, कोणी तूप आणतंय, कोणी रॉकेल. कशा करता? ती शेपटी पेटवायला. आणि त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारे ती शेपटी पेटवली लंकेच्या लोकांनी. जैसी करणी वैसी भरणी. नंतर ती सर्व लंका अशी धो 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 जळू लागली महाराज. लंका दहन केली हनुमंते काशाने.
हनुमंत काशी.
ऐका, सर्व लंका अशा प्रकारे जाळून टाकली.